वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे पाटील यांच्या प्रचार रथावर अज्ञाताचा हल्ला, तर शहरातील प्रचारार्थ लावलेली पोस्टर फाडली. बीड लोकसभा निवडणुकीचा प्रचार हा अठ्ठेचाळीस तासात थंडावणार आहे. यासाठी उमेदवार मोठ्या ताकदीने आपापला प्रचार करताना पाहायला मिळतात. मात्र वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे पाटील यांच्या प्रचारार्थ अंबाजोगाई शहरावर लावलेले बॅनर आणि शहरात फिरत असलेले प्रचार रथ याच्यावर अज्ञातांनी हल्ला चढवला, पोस्टर फाड फाडाफाडी केली आहे.
एक फोटो काढ.
सगळ्यात मोठी साईज आहे हा.
आता एक फोटो काढ, पलीकडे फोटो काढ आणि ते बॅनर प्रिंटिंगला पाठव. सांगा सर.
हे काय ही ही दगड आहेत.
ते गेलंय सगळं.
हा हा सगळे गेले ना हवेतून.
चांगलं वाटत नाही. नाही नाही नाही, अहो चिव बी नका ना.
नाही नाही, हे
नाही नका, चिव नका, टाका.
पूर्ण हे झालेलं आहे. इकडून तर
जा ना. आता फोटो नाही पुढं का ती बॅनर छापा.
हे तर पूर्णच फाटलेले आहे. हे काय?
म्हणजे सगळ्यात मोठी फ्रेम आहे.